राम राम, रामकृष्ण हरी. तर आता सगळ्यांना वाटेल की ताईंनी चष्मा घातलाय, पण हा चष्मा आहे ना मजबुरीमध्ये घातलाय. मला आधीच चष्मा घालायला आवडत नाही, <laughs> पण काय करायचं, आता लागला चष्मा. आणि दिसत नव्हतं थोडं खरंच, म्हणजे असं जवळचं दिसत नव्हतं. तर हा असा चष्मा घातल्यापासून जरा डोकं वगैरे दुखायचं माझं राहिलेलं आहे, नाहीतर मान डोकं काहीतरी मळमळ वेगळंच व्हायचं सगळं. चष्म्याने खरंच फरक पडतो, डोळे दुखायचे, डोकं दुखायचं. आणि आता मला खरंच खूप बरं वाटते. आणि वैशूचं पण डोळे वगैरे तपासले, पण वैशूला चष्मा वगैरे काही लागलेला नाही आहे. आणि मला पण ते डॉक्टर म्हटले जरा लवकर लागला चष्मा, जवळचा लवकर लागत नाही आणि सहसा, पण ठीक आहे म्हटलं. नंबर वाढेल का कमी होईल, तर जवळच्या चष्म्याचा नंबर नेहमी वाढतो, कमी नाही होत. आता काय जवळ आलेलं दिसणार नाही बाबा आपल्याला म्हातारं झाल्यावर. <laughs> तर लावते आता, पण कंटाळा येतो मला लावायचं, कानाच्या मागं इकडं हे दुखते माझं सगळं. तर ठीक आहे, ह्या महिन्यामध्ये अजून एक आहे, म्हणजे मी सहसा कुणाला सांगत नाही की काय आहे, पण काही लोकांना हिंक दिलेली आहे, त्यांना माहिती आहे ह्या महिन्यात काय आहे. तर ओळखा सगळ्यांनी. <laughs> आणि हां, अजून एक सांगायचं मला की आपल्या आजी लोकांचे छोटे छोटे ब्लॉग मी इंस्टाग्रामवर आणि फेसबुकला टाकते, आणि तिकडं पण जाऊन तुम्ही बघा छानपैकी. आम्हाला असा जसा आत्ता सपोर्ट करताय तसंच तिकडं पण मला फॉलो करा, सपोर्ट करा. आणि छोटे छोटे ब्लॉग आहेत आजी लोकांचे, आणि ते बघा. कारण आणि तर ताईला थोडंसं त्यांच्या तरुण वयामध्ये गाण्याच्या दहा परीक्षा दिल्या, बाकीच्या काही गोष्टी केल्या, डान्स वगैरे ते राहून गेलं. पण आणि तर ते आहेत आमच्या, डान्स वगैरे करतात. तर ज्या वयात जे गोष्ट त्यांना मिळाली नाही ह्या वयात ते त्यांना करा म्हणते मी, तुम्हाला काय एन्जॉय करायचे ते. तर आहेत तिकडेही जाऊन छानपैकी बघा, एक एक मिनटाचे, दोन दोन मिनटाचे आहेत. आणि आपलं ह्याच्यावरती तर रोजचा ब्लॉग असतोच. तर चला आता बाकीची कामं करूया, आजी लोकांना पण भेटूया. काय चाललंय? श्रीराम जय राम जय जय राम. छान छान. होय मंदाईचं काय चाललंय? हरे राम हरे राम काहीतरी. लुसू काय करू, काय करू, करू काय, मारू? कुठं मारू ग लुसू मी, कुठं मारू? बघा कुठं मार म्हणते लुसू, कुठं मारू मी? इकडं मारू, इकडं मारू. थांबा थांबा, ऐ बघा बस. अजून मारू, अजून मार म्हणते. ऐ बघ बस बास की लुसू. हा काठी दे म्हणते, काठी काठी न दे म्हणते. हा आण ग, आण ग, आण ग मंदाई काठी. मारू काठी ना? नाही माझी बाय, नाही माझी शोनी ग माझी बाय. आगाव बाय आहे, आगाव.
स्वयंपाकाला सरपण संपत आलं होतं. तर म्हणतात ना, काळजी परमेश्वर करू देत नसतो आपल्याला नेहमी. हे आमचा असा पसारा पडला इकडं, जे लागणाऱ्या वस्तू वगैरे ते खाटावरती वरी ठेवल्यात. आणि देवाला असते आपली नेहमी काळजी. तर ही जी सगळे लाकडं आहेत पाठवलेले ते मला मांजरीमधून आलेले आहेत, एका वखारीमधून, तर त्यांनी ते पाठवलेले आहेत. की अख्खा एवढा पावसाळा माझा इतका छान जाणार आहे. फळ्या वगैरे सगळ्या पाठवलेल्या आहेत, पण ह्या फळ्यांना खिळे आहेत, तर खूप बघून आम्ही असं हे करतोय सध्या. म्हणून तर इंजेक्शन वगैरे दिलेले आहेत धनुर्वातीचे. आणि भरपूर दिवस जाईल मला आता, खूप दिवस जाईल. दोन असे टेम्पो भरून हे सरपण आलेलं आहे. आणि हे आहे आपला आश्रम तिकडं, आणि हे असं सरपण सगळं इकडं पडले. आता पाऊस बंद असेल की आमचा स्वयंपाक चालू असतो. हा इकडं असा कचरा टाकतो आपण. आणि ही जी वाट होती ती तिकडं निघण्यासाठी आहे, पण आता इकडचं सगळं काढून घेतले, साफ करून घेतले इकडचं हे सगळं रस्त्याकडलं. बंद असल्यामुळं आपल्या आजी लोकांना, आपल्याला सगळ्याला मनसुक्त इकडं फिरता येते, गाडी वगैरे येत नाही काय नाही, तर फिरता येतं. मोत्या बघितला का? मोत्या कसला पळतोय. काय रे मोत्या, काय झालं? कुठं गेला होता तू? कुठं फिरतोय तू? हा कुठं फिरतोय तू आवार गद्दी करत? हा बघितलं का? घेऊ का आता उडी मारायची अंगावरती? नाही बुकावं तिकडं, रस्त्याला चाललेल्या माणसांना कसं बुकावं? वेड आहे का तू? नाही नाही नाही, चला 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 चला, गुड बॉय तू, गुड बॉय गुड बॉय. हा चला चला. चिमण्यांचा किलबिलाट सुटला इकडं. खूप साऱ्या चिमण्या ह्या बाबळीच्या झाडावरती बसतात आणि आपण मग इथं तांदूळ वगैरे टाकतो त्यांच्यासाठी. इथं सकाळी सकाळी टाकतो. ह्या झाडाला किती छान फुलं लागलेत ना, मस्त, कसले भारी. कशाचंही झाड असो, निसर्गाचं एक वेगळंच आहे सगळं. आणि त्या झाडाकडे बघितलं की आपल्याला प्रसन्नच वाटलं पाहिजे. खरंच खूप सुंदर असे फुलं आहेत. ह्याच्यामध्ये किती छान असा कलर भरला वेगवेगळा. परमेश्वराची कशी लीला आहे ना, किती मस्त असा कलर भरला ह्याच्यामध्ये. हे छोटं फूल, त्याच्या आत एक अजून कलर आहे, साईडला कलर आहे, मधी पिवळा कलर आहे, ह्या पिवळ्या कलरच्या मध्ये एक दुसरा कलर आहे. गुलाबाचं काही कळतच नाहीये मला. हे गुलाबाचं झाड असं वरती चाललंय उंच, नाही का? वेल असतो तसा आहे का काय काय माहित आहे. हे मंगे मंगेश भाऊनी कुंडी दिलेली आहे, हे मोगऱ्याची, आणि हे हे मी विकत आणलेली आहे.
छान, किती छान म्हणतात अनिता ताई, बघितलं का? जा वरती सगळेजण पळा. हा श्रीराम जय राम म्हणा. कुमार मॅडम तिकडं का तोंड करून बसल्यात?
झोपली होती, आता उठवलं.
हा हो कुमार मॅडम झोपल्या होत्या तुम्ही?
झोपली होती अशी अर्धवट.
नाही
काय आता काळ्या चष्म्यात आम्हाला कळणार आहे तुम्ही झोपताय का काय करताय.
हम्म, बघ आता.
नाही नाही.
पण मी नेहमी म्हणते ना, वरी झोपा जाऊन, इथं झोपून ह्यांना ना असं आहे, खरं ती सांगते तुम्हाला, बसल्यावर खूप झोप येते.
हा
कुणा कुणाला येते माहितीये का झोप? वत्सला आजीला येते, भामा आजीला येते, कुंभारला येते. ही तीनच माणसं आमच्या इथं असे आहेत की बसल्या बसल्या झोपतात. झोपतात का नाही?
हा झोपत्यात.
खरंय का नाही? आमच्या भामा आजीला पण लय झोप येते बसल्या बसल्या.
हवा लागत वाऱ्याची, वाऱ्याची हवा लागत.
आ डोळा लागतो, पण मुंडीवर पडचाल ना खाली. मला असं वाटतं की तुम्ही वरी जाऊन आरामात झोपावं, वाटतं का नाही?
नाही
मग काय तर.
खाली आल्याशिवाय होत नाही, वरतर होतच नाही मला.
काय काम आहे तुझं खाली? बरं थांब, काय काम आहे तुझं खाली?
खाली हवा लागत, बरं वाटते माणसात.
हा किती काय आपण काय बोलू शकत नाही बघा. बरं लागतं बरं वाटतं ते बरं आहे.
वर दोन फॅन आहेत, फॅन लावून बसायचं.
अरे मोत्या तिकडे ती लेकरं खेळताय, तू नको जाऊ त्यांच्या अंगावरती. यांनी एक बघा येडच लावले बघा. हा कुणालाच काही येऊ देत नाही आणि असा पळत मोकारच फिरतोय.
इथं बस म्हणले बस होतंय, उठ म्हणलं उठत आहे.
काय करावं आपण, एवढं लेकरांच्या मागं पळतोय.
बस खाली, बस बस खाली, बस मध्ये खाली बस, बस खाली.
मोत्या जा बरोबर, चला आजी जा, भामा जा, जा दिगंबरा दिगंबरा जा. कुमार मॅडम जरा डोकं इचरा. काय मग आकाबाई काय चाललंय?
काय नाही, बसले आपलं.
बसला मग वरी काय हरिपाठ वगैरे वाचला का आणि त्यांनी? हा जावं का वरती?
लागले वाचाय.
हा केस नीट करावं. हा
गार हवा खाली.
वरी पण देवाचं नाव घ्यावं, जरा बसावं सगळ्यांमध्ये. होय जुट्ट्यात घालावं ती केस का जात नाही तर मग तसल्या पिना लावाव्या.
नाही तिथं, नाही तिथं. तिना तर बसत नाही त्या, तिना बी बसत नाही त्या.
हा बस ना आता पिना.
हं.
तिकडलं तर काना मागं तर केस जाते, त्या काना मागं बी केस येत नाही. ते कान तसा झाल्यामुळं ते कसं झालंय बघू आका तुझा कान दुखते का आका? ते कान
दुखतोय की एखाद्या बारीला कोरडा पडला म्हणजे तेल सोडते मग.
तेल सोडते.
हा, खोबऱ्याचं तेल लावा डोक्याला लावताना सोडते पिचकारी.
ऐकू येते का ग त्या कानाने आका?
नाही, अजिबातच ऐकू येत नाही.
ये ना छान म्हणाले आणि ताई गाणे ते, जा की वरती जा, उठ बघ कसं गाणे म्हणायला.
ते ध्यानावर काम असतं.
आ
एखाद्या बारीला चांगलं ध्यानात येतं, एखाद्या बारीला कुंकट तरी बरगळतं या.
<laughs> असू दे ग, पण काय
हा, टिकल्या सवारलेल्या आहेत आई दमानं म्हणावं. कुठं लढायला जायचंय का लढायचा घोडा मोडायला?
आमच्या आकाचं बोलणं मला पण कधी कधी कळत नाही.
चलती का लांब गाडी आहे की ना?
एखाद्या बारीला हे होतंय, एखाद्या
आ?
चलती का लांब गाडी?
बारीला डोक्यासारखी शिरते, एखाद्या बारीला चांगलं चलतंय.
आहे तर आहेच म्हणायचं, चांगलं आहे आपलं आणि चांगलंच आहे.
मग मग
बिचारे आता वय झाल्यावर तुला पण आता तुझ तू एक जरा तुला बीपी नाही, शुगर नाही, काय आजार नाही, काय नाही, तुझी स्मरणशक्ती खूप चांगली आहे.
मग काय
पण असं थोडीच असतं होय, सगळे सारखेच असतात का सांग बर?
हं. मग काय
आपल्या हाताचे पाच बोट सारखे आहेत का बघ बर, खालीवर येत.
हं,
माणसाचं पण तसंच असतं की सगळे सारखे असतात का?
हं,
आणि आपण त्याला सपोर्ट करणं म्हण किंवा त्याला मदत करणं, कधी कुणावर हसू नये, कळलं का तुला अक्का? कधी कुणाला नावं ठेवू नये. हा, आपण कधी कुणाला नावं ठेवू नये. तुला पण कोणीतरी ठेवणार मग नावं. तू दुसऱ्याला ठेवलीस तर तुला दुसरं कोणतं नावं ठेवणार, ठेवतं का नाही सांग बर? हा, आपण पण कधी तर कमी असतोच ना, थोडी तरी कमी असतीस ना आपल्या पण ह्याच्यामध्ये. मग आपल्याला जर कुणी आपल्या भावना दुखवल्या म्हण, आपल्याला कोणी बोललं, आपल्याला वाईट वाटतं का नाही? तसं नेहमी आपण समोरच्याला बोलताना पण खूप विचार करावा, बाबा आपण बोललोय तर त्याला किती वाईट वाटेल, काय होईल.
हं.
हा, ह्यानी काय आणलं काय माहित तोंडात धरून, लोकांचे चपलं फिपलं आणतो, आमचे पण चपलं नेऊन तिकडं टाकतात, आता कुठून आणले काय माहिती नाही.
लय लय आगाव व्हायला लागले, बरोबर लय आगाव व्हायला लागले.
हा हा आणून लोकांचं तिकडून कुणाचं तरी मांस आणून इकडं टाकले आता.
ए चल चल बस इथं.
ये ये मोती.
काय म्हणते अक्का? हा जा, छान म्हणाल्यात गाणं. जायचं असतं तेवढाच आनंद घ्यायचा असतो आयुष्यामधला, काय असतं त्याला, बरोबर आहे का नाही मंदाई?
हा.
तर उद्या सकाळसाठी गवार वगैरे तोडून ठेवलेली आहे, तर उद्या सकाळी गवारीची भाजी आहे. वैशू काय करते बघूया. भेंडी आहे थोडी झाकून ठेवली होती, आता जरा उघडी करून ठेवले. काय चाललंय वैशूचं?
चहा करते आता, चहा करते.
दूध आले, दूध तापवते, चहा करते.
चहा करते आता.
वरती चहा दिला ना?
हो, तेच वरती चहा करते.
बर बर, वरती पण चहा दे. हा ठेव मग. हा, रामकृष्ण हरी. काय चाललंय?
चहा पाणी पिते.
चहा पाणी पितोय? अरे हा का? मंदाई दिसत नाहीये वरी, मंदाईचा कप इथंच आहे. मंदाई चहा प्यायला ये, ये लवकर. मग आज काय बिस्किट वगैरे दिलं नाही तुम्हाला?
सकाळी दे सकाळी.
हा
चहाचा.
आता नको, सकाळी बघ.
सकाळी?
हा, आता नाही काय, सकाळी सकाळीच बघा.
आता नाही खायचे? देतात ना पण सकाळी?
हो हो.
सकाळी देतात ना रोज.
नाही दिलं तर मला सांगा वैशाली बिस्किट नाही देत म्हणून. हा
कशाला नाही नाही कशाला खोटं बोलायचं, रोज भेटते.
सकाळचं बिस्किट असतात, कधी टोच असती, कधी खारी, काय पण असतं सकाळी.
असतं ना?
हा, इथे नाश्त्याला तसं काही नाही, एखाद्या बारीला अं, दुसरं खायला असलं मग नाही देत नाश्त्याला.
हा का?
मग आज बेळ दिली ती नाश्त्याला.
भेळ दिली ती.
मग.
हा हा, चांगलं आहे, व्यवस्थित. आल्या आमच्या मंदाई आल्या. चहा प्यायला?
आहे तुम्ही ठीक आहे.
हा, मी चहा पिले की मी पण.
तेच मग.
हं. चहा पाहिजे बाबा तुम्हाला, दुसरं काय नाही पण चहा.
नाही, नको चहा खायला, चहा पाहिजे.
हा, चहा पाहिजे. घे मंदाई चहा. हरिपाठ वाचला आणि ताई?
हरिपाठ झाला, गाणी झाली, देवाची सगळी भजनं झाली.
हा, गाणे मी ऐकलं, मी ऐकले गाणे, गाणे म्हणताना मी ऐकलं. खूप छान गाणे म्हणत होते है ना छकुले. चला,
असं रोज म्हटल्याने आपल्या अंतरी चांगलं राहतं.
अंतर्मन चांगलं राहतं, अंतर आत्मा शुद्ध होतो, पवित्र होतो.
हा, होय, खरंय.
हा.
हे जे आपलं शरीर आहे, हृदय, त्यात तो ते आपलं अ, मंदिर आहे आणि त्याच्यामध्ये परमेश्वर आहे.
हम्म. कणाकणामध्ये देव आहे.
हम्म. कीटक, पशु, पक्षी, जीव, जंतू,
जो जो आत्मा म्हणतात ना, जो ज्या ज्या वस्तू सजीव आहेत त्या त्यामध्ये परमेश्वरांचा वास आहे.
परमेश्वर आहे, वास करून आहे.
आणि जे निर्जीव म्हणजे काय, आता हे बेड, हे ब्लँकेट, गादी, भांडी, ती चेअर, वस्तू, पण आपल्या त्याच्यासोबत त्या भावना जुडलेल्या असतात.
सगळ्या सगळ्या ह्याच्यात आहे. होय.
आपण म्हणतो ना, ही माझ्या खूप लग्नातली वस्तू आहे, ही माझ्या आईने वस्तू दिलेली आहे, ही मला कोणीतरी नातेवाईकांनी वस्तू दिलेली आहे, त्याच्याबरोबरच त्याला आपल्या भावना जुडलेल्या असतात.
हा हा. हो. होय होय, सगळं. होय, खरंय.
तर ही जी सगळ्या वस्तू आहेत ती निर्जीव आहेत, कळलं का?
हो, होय होय.
आणि झाड म्हणा, बाहेरची सगळी वेली फुलं, त्याच्यामध्ये काय आहे?
सगळ्या ह्याच्यात आहे परमेश्वर देव.
परमेश्वराचा वास आहे, बरोबर का नाही?
होय.
मग कणाकणात ईश्वर आहे.
आई तुम्ही जास्त खर्चा.
घेतला बाबा, मी घेऊनच वरी आले, म्हटलं काय चाललंय तुमचं बघावं. हम्म, तुमचं काय, तुम्ही बसलेलेच असता बाबा, तुमची बैठकच असती वरती. हा
आमचं मंडळी मंडळी.
हा, बघा राणीने काय पाडलं की, आणि पळून आली राणी खाली इकडं.
टाकलं.